I News.
सेवार्थ फाउंडेशन प्रणित शिवसाम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीने मासाहेब जिजाऊ चौकात शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, बाजार समितीचे माजी संचालक जयप्रकाश सोनवणे, मनसेचे शहराध्यक्ष पंकज सोनवणे, माजी नगरसेवक राहुल पाटील, प्रतिष्ठानचे अध्यक्ष भूषण तानाजी सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. कांकरिया वेलनेस मेडिकलच्या सौजन्याने मोफत हिमोग्लोबिन तपासणी व मोफत औषधे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन ख्यातनाम डॉक्टर दिग्विजय शहा यांच्या हस्ते करण्यात आले. सलग दोन दिवस प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात भव्य लेझर शार्पी शो, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, एकावन्न जोडप्यांची महाआरती, सावित्रीबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्त्रियांबद्दल आदर यावर मराठा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. शिवसाम्राज्य प्रतिष्ठानने राबवलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले.
I News.